नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अंबाड फ्राय बनवणार आहोत. ही पहा, ही ओली अंबाड आहे, ती आता आपण साफ करून घेणार आहोत. हे पहा, हे आहे ना, हे डोकं आहे ना, ते असं काढायचं आहे आपल्याला. आणि ही शेपटी, तुम्हाला जर ह्याची अशी सालं काढायची असतील तर तुम्ही काढू शकता. हे पहा, हे पहा, हे असं डोकं काढायचं आहे आणि ही अशीच आपण आता साफ करून घेणार आहोत. हे पहा, मी आता आंबाड ही साफ करून घेतले आणि दोन तीन पाण्यात धुवून घेतलेली आहे. तर मी कढईत तेल टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये लसूण टाकणार आहोत. मच्छी असली ना की लसूण थोडा जास्तच घ्यावा, म्हणजे मच्छीला चांगली चव येते. एक दोन मिनिट लसूण चांगला परतवून घेऊया. त्यानंतर आपण कांदा टाकणार आहोत. आता आपण कांदा टाकणार आहोत आणि त्यामध्ये मी एक मिरची मधून चिरून टाकलेली आहे. आता आपल्याला कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे. आपला कांदा चांगला आता शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये हळद टाकणार आहोत, हिंग, त्यानंतर आपला घरगुती मसाला एक चमचा. तर एक दोन मिनिट परतून घेऊया. आपल्याला यामध्ये टोमॅटो नाही टाकायचा, आपण चिंचेचा कोळ टाकणार आहोत. आपल्याला ओली अंबाड फ्राय अशी मस्त चमचमीत बनवायची आहे, त्यामुळे आपण यामध्ये टोमॅटो नाही टाकत. आता आपण अंबाड टाकणार आहोत.
त्यानंतर चवीसाठी मीठ. आता आपण हे परतवून घेणार आहोत. अंबाड फ्रायला जास्त वेळ नाही लागत, अशी झटपट तयार होते. आणि ही अशी अंबाड फ्राय खूप छान लागते भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत. आता आपण यामध्ये चिंचेचा कोळ टाकणार आहोत. आपल्याला एक्स्ट्रा पाणी नाही टाकायचं. आता आपण झाकण ठेवणार आहोत आणि एक पाच सहा मिनिटाने चेक करणार आहोत. हे पहा, आता एक सात आठ मिनिट झालेली आहेत. आपल्या आंबाडीला कलर मस्त आलेला आहे आणि वास पण मस्त आलेला आहे. आपली आंबाड चांगली शिजलेली आहे, जास्त वेळ नाही लागत तिला. आणि ही आंबाड कशी ताजी ताजी आमच्या इथे दारावर विकायला येतात मच्छीवाल्या. समुद्र जवळ आहे त्याच्यामुळे आम्हाला अशी ताजी ताजी मच्छी मिळते. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत. आपली चमचमीत अंबाड फ्राय तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आपली चमचमीत अंबाड फ्राय तयार झालेली आहे. खूप छान लागते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.